जय महाराष्ट्र मित्रांनो, आताच्या क्षणाची महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्गमधून उमेदवारी जाहीर, एकनाथ शिंदेंनी घेतली माघार. नेमकं झालं काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. भाजपने रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून मतदारसंघावरून महायुतीमध्ये पेच होता. शिंदे गटानेही या मतदारसंघावर दावा केला होता. त्यात नारायण राणेंनी या जागेवर हक्क सांगितला होता. यामुळे शिंदे गट आणि भाजपमध्ये संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण अखेर शिंदे गटाने माघार घेतली असून भाजपने रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर करत चर्चांना पूर्णविराम दिला आहे. भाजपने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 13वी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये नारायण राणे यांचा नावाचा उल्लेख आहे. दरम्यान महाविकास आघाडीने रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे येथे विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशी लढत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या दोन्हीपैकी कोण निवडून येईल? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.